रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर महानगरपालिकेनं कामाचा दर्जा तपासावा, हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळाचे उपायुक्तांना निवेदन. कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रातील अमृत योजना अंतर्गत जी कामे केली त्या कामांचा महानगरपालिकेनं दर्जा तपासावा अशी मागणी हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं महानगरपालिकेकडे केली. मागणीचं निवेदन उपायुक्तांना देण्यात आलंय.
महापालिकेच्या कार्यक्षेत्रात अमृत योजनेची कामे मोठ्या प्रमाणात चालू आहेत. फुलेवाडी येथील अग्निशमन केंद्राच्या निकृष्ट कामामुळे स्लॅब कोसळून एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. बांधकाम नियमांचे पालन व गुणवत्ता नियंत्रणातील गंभीर त्रुटी या घटनेतून अधोरेखित होतात. अशा घटना होऊ नयेत यासाठी अमृत योजनेतून जी कामे महापालिकेनं केली त्या कामाबाबत शंका निर्माण होऊ लागल्या आहेत. तेव्हा अमृत योजनेअंतर्गत किती किलोमीटर मीटर पाईपलाईन टाकण्याचं नियोजन होतं प्रशासनाने जाहीर करावं. प्रत्यक्षात किती कामं पूर्ण झाली, कोणते अपूर्ण आहे ते विभागनिहाय स्पष्ट करावं. ठेकेदाराने काम केलं नसेल तर त्याच्यावर काय कारवाई केली अशी मागणी हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं महापालिका प्रशासनाकडे केली. मागणीचं निवेदन उपायुक्त शिल्पा दरेकर यांना देण्यात आलं. या शिष्टमंडळात अभिजित पाटील, अजय सोनवणे, कविराज कबुरे, आनंदराव पवळ, राजेंद्र तोरसकर, संभाजी थोरवत, महेश पोवार, सुरेश जाधव यांचा समावेश होता. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.